दिवाळीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर आज लक्ष्मीपूजन वगैरे झालं. मी माझ्याच ह्याच्यातली जी साडी आहे, हा मोरपंखी कलर जो आहे तो स्टॉकमध्ये आल्या आल्या उचललेले आहे. हा कलर खूप साऱ्या जणींना हवा होता. हा टू टोन कलरमध्ये येत आहे. टू टोन कलर म्हणजे कसं की हा फिरता कलरमध्ये येत आहे. जसं तुम्ही पाहिलं तर हा मोरपंखी कलर आहे, पण याच्यामध्ये दोन शेड दिसतात. हे रात्रीच्या वेळेला तुम्हाला थोडंसं ब्ल्यू जो आहे तो ब्ल्यू शेड, डार्क ब्ल्यू दाखवतो आणि दिवसा जो आहे तो हा मोरपंखी दाखवतो. याच्यामध्ये शेड भरपूर आलेले आहेत आणि ज्या ताईंना रेड कलर किंवा मोरपंखी कलर मिळालेले नाही त्यांना सांगेन फुल क्वांटिटीमध्ये पुन्हा एकदा सॅटिन सिल्क, राजधानी सॅटिन सिल्क शालू या साडीचं नाव आहे. साडीचा पदर तुम्ही बघू शकता, एकदम भरजरीत असा पदर आहे आणि पदरालाच साडीचा पीस येतो, हे बघू शकता. कलर जे आहे ते पटापट बघूया. तर याला ना बॉर्डरी वगैरे सगळ्या ज्या आहेत यावेळेला जबरदस्त अशा आलेल्या आहेत. डार्क असा जांभळा कलर जो आहे तो ऍड झालेला आहे. शालू कसला जबरदस्त दिसतोय बघा, कारण याच्यावरती पूर्णपणे शाईन आहे, कारण हे कापड जे आहे ते सॅटिन सिल्क आहे आणि सॅटिन सिल्क असं आहे की जे अंगाला चापून चोपून बसतं. जसं आता तुम्ही बघू शकता, हे आहेत माझ्या निर्या, ही आहे माझी साडी. एकदम छान असं चापून चोपून बसतं. छान असे साडीला गोंडे आलेले आहेत. ठराविक साड्यासनी गोंडे आहेत, ठराविक साड्यासनी गोंडे नाही आहेत, कारण हा जो स्टॉक आलेला आहे ना हा क्वालिटी एकच, कपडा एक, प्राइस एक, पण थोडंसं वेगवेगळं असं आलेलं आहे. ग्रीन कलर खूप छान असा ग्रीन कलर आहे, हे बघू शकता. जो आपला गारवेल ग्रीन कलर जो येतो ना तो, त्याला जो कॉन्ट्रास्ट आहे ते लाल कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. ब्लाऊज पीस जो आहे तो असाच येणार आहे. एक साडी मी जी आहे ती नवीन ताईंसाठी खोलून दाखवेन. त्यांच्या आवडीचाच कलर वाईन कलर, जो काळपट काळपट वाईन कलरमध्ये मोडक्लेटी वाईन जे आपण म्हणतो ना त्यामध्ये हा कलर मोडतो. याला कॉन्ट्रास्ट जे आहे ते ग्रीन कलरचं आहे. कॉन्ट्रास्ट जे आहे ते तुम्हाला अलटून पलटून मिळणार. हा कलर आहे. याच्यामध्ये चार प्रकारची बॉर्डर बनवणार, चार प्रकारचं कॉन्ट्रास्ट बनवणार, त्यामुळे तुम्हाला कॉन्ट्रास्ट कोणतंही येऊ शकतो. जो आहे जो मी नेसलेला कलर बघा, मी नेसलेल्या कलरमध्ये किती शेड आहेत बघू शकता. तर हा आहे मोरपंखी टू टोन मधलाच हा एक कलर आहे जो मी नेसलेला सेम पीस सेम. याच्यामध्ये फिरता जांभळा कलर दिसत आहे. शॉर्ट पटापटा तुम्ही घेऊ शकता. हे बघा आलंय आणि ह्याला छान असे गोंडे आलेले आहेत. ही साडी मी तुम्हाला आवर्जून खोलून दाखवेन, कारण ही साडी सगळ्यांना का आवडली तर एक म्हणजे हे याला कॉन्ट्रास्ट बघूया आपण. लाल कलर, कुंकूचा जो लाल कलर आहे तो कलर आहे. याला कॉन्ट्रास्ट जे आहे ते बॉटल ग्रीन कलरचा आलेला आहे. मी जसं कायम तुम्हाला म्हणते की कॉन्ट्रास्ट कोणतंही येऊ शकतं, कॉन्ट्रास्ट एक येणार नाही. हा बघू शकता, हा भर जरीत असा पदर आहे. हा आहे ब्लाऊज पीस, मस्टर्ड येलो कलरचं यांनी कॉन्ट्रास्ट दिलेला आहे, जो खूप उठून दिसतो बरं का त्या त्या साडीवरती. आणि त्याच्यानंतर ही बघू शकता, साडी म्हणजे साडी आहे.
अगदी मी सांगेन डोळे झाकून बुकिंग करा, कारण डोळे झाकून <laughs> बऱ्याच जणांनी बुकिंग केली. याला कोणी 1% सुद्धा नापसंती दिली नाही. असा हा पीस आहे आणि हा एवढाच आहे नेसता पदर. शाईन बघू शकता, साडीवरती शाईन किती आहे. 1150 मध्ये ही साडी तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे, घरपोच मिळणार आहे. कुठले एक्स्ट्रा पैसे जे आहे ते शिपिंगला लागणार नाहीत. पण हो, महाराष्ट्रामध्ये 1150 आहे. महाराष्ट्राच्या बाहेर जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला 50 ते 100 रुपये एक्स्ट्रा लागतील. सोबत सांगते बुकिंग कशी करायची. सिम्पल बुकिंग आहे, कॉल करायची गरज नाही, अजिबात काही नाही. डायरेक्ट पेमेंट करून बुकिंग करू शकता. वरती स्क्रीनवरती नंबर आहे 9096032192, याच्यावरती तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअपवर मी जेवढे कलर दाखवले किंवा मी जो नेसलेला हा टू टोन मधला मोरपंखी जर पाहिजे असेल तर माझा स्क्रीनशॉट टाका आणि सांगा, तिथे मेन्शन करा. कलर थोडेसे मेन्शन करत जावा, कन्फ्युजन होतं थोडंसं, माझं पण कन्फ्युजन होतं आणि तुमचं पण होतं. तर यातले कुठलाही कलर आवडला तर त्याचा स्क्रीनशॉट काढायचा, तिकडे टाकायचं व्हॉट्सअपला, सांगायचं की ताई आम्हाला ही साडी पाहिजे. पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती ही सुंदर अशी राजधानी सॅटिन सिल्क शालू जो आहे तो पाठवण्यात येईल. आता ह्या साडीचा पदर तुम्ही बघू शकता, हे आहे पदरावरचं वर्क.